अरे बाबा उदयजी, इथं आता आल्यानंतर नवीन फंडा चालू झाला. म्हणाले फोन लावा लगेच फटाफटा. आता तुमचा तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची MIDC आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव MIDC करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे. काय होणार?
त्याच्यामध्ये सुरवडी नावाचं गाव आहे, निंबोर म्हणून एक गाव आहे, ढवळेवाडी, मिरगाव आणि नांदर अशा 5 गावांमध्ये MIDC प्रस्तावित आहे 284 हेक्टरवर आणि तिथे वाटाघाटी शेतकऱ्यांशी सुरू आहे. आता आपली निवडणूक संपली की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावण्याचा औद्योगिक क्षेत्र.
ते करा. आणि यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा,
हो हो साहेब,
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब.
बर, ओके, ठीक आहे, चला.